नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच पंधरा जानेवारीचा रिव्ह्यू. चला मग पटकन सुरुवात करूया आजच्या भागाला. सर्वात आधी काव्या आणि जीवा दोघंही फोनवर बोलत असतात आणि ते सगळं बोलणं पार्थ पण ऐकतो. तर काव्या म्हणत असते, आपले पर्सनल फोटो बाहेर आले कस काय, आणि आले तर चांगलंच झालं ना. हे सगळ्यांना समजलं, कारण आपण इतके दिवस सांगू शकलो नाही, या पद्धतीने कळालं. नंतर जीवा म्हणतो, एक्झॅक्टली, कधी काळी आम्ही एकत्र होतो, पण आता आम्ही कधीच मूव ऑन झालो आहे आणि आता फक्त आम्हाला तुम्ही हवे आहात आणि आमचं फक्त आमच्या पार्टनर्सवर प्रेम आहे. आणि एवढी गोड गोष्ट आपण कधी सांगू शकलो नाही, ती या पद्धतीने बाहेर आली. पण सोळा डिसेंबरमुळे ते झाले. एक लक्षात ठेव काव्या, आपले गुरुजी जे सांगतात ते घडतंच असं नाही. ते आपल्याला सांगतात एक, ते राहतं दुसरं आणि घडतं तिसरं. नंतर काव्या ते ऐकून थोडी हसते. तेव्हा जीवा म्हणतो, नशीब हसली बाबा थोडी, आणि तुला हसवण्याचे मी वेगळे पैसे घेणार आहे हं दादाकडून. काव्या म्हणते, गप बस रे. जीवा म्हणतो, आमच्या ऑफिसमध्ये माझा एक मित्र आहे, तो जपानीज शिकतोय, त्याच्याकडून ऐकलं होतं मी युशुकूबद्दल. तेव्हा काव्या म्हणते, काय युशुकू? तो म्हणतो, हो युशुकू म्हणजे आपल्याला जे हवं आहे ते मिळाल्यातच जमा आहे असं वागणं म्हणजे युशुकू. म्हणजे काय, ते होईल मग मी तेव्हा खुश होईल, त्यापेक्षा मी आत्ताच खुश आहे. हा कॉन्फिडन्स हा कॉन्फिडन्स नशिबाचे तारे वारे सगळं बदलून टाकतो. हातावरच्या रेषांना वळण बदलायला भाग पाडतो. अशक्य लव्ह स्टोरीसुद्धा शक्य करतो काव्या. तेव्हा काव्या म्हणतो, भारी आहे रे हे युशुकू, म्हणजे मी असं वागलं पाहिजे, माझी आणि पार्थची लव्ह स्टोरी सक्सेस झाली, म्हणजे पार्थ मला मिळाले असं वागायचं आहे, बरोबर? लगेच जीवा म्हणतो, करेक्ट, मी तर असाच वागतो. कोणाला हा माझा बालिशपणा वाटेल, हा आगाऊपणा वाटेल, मी फक्त असाच विचार करत राहतो की नंदिनी आता येईलच आणि ती म्हणेल, बस झालं जीवा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, चला आपण घरी जाऊया, आणि हे असं होणारच आहे. लगेच काव्या म्हणते, हे जीवा अकरा अकरा म्हणून फोन ठेवते आणि लगेच तिथेच हात जोडते आणि देवाला प्रार्थना करते, देवा पार्थ माझे आहेत आणि मी त्यांची, कोणाचं कुठलंही भाकीत मी माझ्या प्रेमापेक्षा मोठं होऊ देणार नाही. हे सगळं पार्थने ऐकलेलं असतं आणि हे बघून तो तर अगदी निशब्द होतो, तसाच मागे जातो. तर दुसरीकडे जीवा आणि गुड्डू शेकोटी करून बसलेले असतात आणि गुड्डू खूप कौतुक करत असतो जीवाचं, क्या बात केली जीवा भैया, एकदम भारी बोलले तुम्ही, असं वाटतं ऐकतच राहा तुमचं. पण खरंच हां प्रेक्षकांनो, जीवाने काय समजवलं आज काव्याला.
आपल्याला सुद्धा हा सीन बघायला छान वाटला ना? मला तर खूप आवडला बाबा. गुड्डू म्हणतो, जीवा भैया पिंकी कसम, मला पण जर तुमच्यासारखा असा गोड गोड बोलायला जमला असता ना, मी तर पिंकीला दोन मिनिटमध्ये मनवला असता. तेव्हा जीवा मस्त आईस्क्रीम खात असतो थंडीमध्ये आणि तो म्हणतो, तू लकी आहेस बाबा, तुझ्या पिंकीचा राग दोन मिनिटात पळतो, पण माझी चकाचक बाई साधी स्माईलसुद्धा देत नाही रे. तर गुड्डू म्हणतो, होईल होईल जीवा भैया, सगळं होईल, पण मी तुम्हाला एक विचारतो, तुम्हाला काय थंडी वाजत नाही? तेव्हा जीवा म्हणतो, अरे गुड्डू भैया, कोल्हापूरचं मूळ आणि देशमुखांचं कूळ आहे हे, आणि ही body made in Mumbai. Guddu म्हणतो, मग तुम्हाला जर थंडी वाजत नाही तर मग तो ब्लॉग का बनवला तुम्ही खोटा? असं खोटं बोलायचं नसतं जीवा भैया. तेव्हा जीवा म्हणतो, अरे प्रेमात आणि युद्धात सगळं माफ असतं रे. तितक्यात तिथे नंदिनी येते आणि ती म्हणते, पण मी अजिबात माफ करणार नाही. दोघंही आश्चर्याने नंदिनीकडे बघतात. तर दुसरीकडे बघायला मिळतं की काव्या वसू आत्या आणि रम्याच्या रूममध्ये आलेली असते. तर वसू आत्या खूप घाबरतात की या वेळेला कोण आलं, दरवाजा डायरेक्ट उघडते काव्या. तर वसू आत्या म्हणतात, रम्या पटकन दिवा लाव, दिवा लाव. तर ती काव्या अंधारामध्ये उभी असते, तितक्यात लाईट लागतो. तर काव्या लगेच कॉटवर येऊन बसते दोघींच्या मध्यभागी आणि म्हणते, हाय, कशा आहात तुम्ही दोघी? काय मस्त किंग साईड बेड आहे रे तुमचा, मस्त झोप लागत असेल ना तुम्हाला इथे, मला पण घ्या ना तुमच्यामध्ये. आपली काळी मांजर वसू आत्यांकडे हात करते आणि आपली बिघडलेली सिनेमन कॉफी आणि मी कधी न विजणारी फुलबाजी, कसं वाटलं कॉम्बिनेशन? तेव्हा रम्या म्हणते, तू बरी आहेस ना? तेव्हा वसू आत्या म्हणतात, अगं रम्या, तू सांगितलं आहे ना पार्थसोबत तुझं लग्न होणार आहे, तेव्हापासून हिच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. तर इथे पुढे खूप कॉमेडी सीन आहे प्रेक्षकांनो. तर लगेच काव्या म्हणते, झालाय माझ्या डोक्यावर परिणाम, बघायचं आहे. तर लगेच दोघींच्या खांद्यावर हात ठेवती, अशी गरा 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 फिरवती दोघींना, जसं काही अंगात आल्यासारखं. आणि त्यांनी लगेच ते गाणं पण प्ले केलेलं आहे, याच्या अंगात आलं अंगात आलं अंगात आलं या. नंतर काव्या थांबते आणि वसू आत्या तिला म्हणतात, डोकं गरगरायला लागलंय, जीव घेतेस का आमचं? लगे काव्या म्हणते, अगो बाई आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय. लगेच रम्या म्हणते, शट अप. काव्या म्हणते, घाबरू नका, मला काही वेड लागलं नाही, पण मी आता लावणार आहे. तेव्हा रम्या म्हणते, कोणाला? काव्या म्हणते, पार्थ देशमुखांना. लगे रम्या म्हणते, आई. तर काव्या म्हणते, तू खूप उतावळी झाली ना लग्नासाठी, होणार तुझं लग्न पण होणार, त्याआधी पार्थचं लग्न होणार. रम्या म्हणते, कोणाशी? तेव्हा काव्या लगेच म्हणते, माझ्याशी. काव्या म्हणते, कसं आहे रम्या, आधी जे लग्न झालं होतं ते आमच्या मर्जीशिवाय झालं होतं आणि आता जे होणार आहे ते आमच्या मर्जीने होणार आहे. तर लगेच मंगलाष्टक बोलत फिरते. त्यानंतर म्हणते, असेच मंगलाष्टक तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. नंतर अंतरपाठ युनिवर्स बाजूला करणार आहे आणि त्यानंतर मग माझी बहीण आरू पार्थ देशमुखांचे शूज पळवेल आणि त्यासाठी ती पाच हजार रुपये मागेल आणि ते पाच हजार रुपये पार्थ देशमुख नाही देणार बरं का. कोण देणार विचार? लगेच रम्या म्हणते कोण? तर काव्या म्हणते तू देणार आणि अशी धक्का देते तिला. हे सगळं असंच्या असं घडेल, याच क्रमाने घडेल, लिहून ठेव हे घे. रम्याच्या हातामध्ये फाईल देते आणि म्हणते यामध्ये एखादा कागद असेल त्याच्यावर लिहून ठेव. निघणार तितक्यात परत रिटर्न येते आणि म्हणते तशी मी दोघींची झोप उडवलीच आहे, पण गुड नाईट असं म्हणून हसत तिथून निघून जाते. तर वसू आत्या खूप घाबरलेले असतात. त्या म्हणतात अगं हे हिचा अवतार बघून मला तर धडधडायला लागलंय गं, गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरेल ना का हिची? रम्या म्हणते अगं आई काही काय बोलते. दुसरीकडे जीवा नंदिनीचा सीन बघायला मिळतो आणि जीवा लगेच थंडी वाजण्याचं नाटक करतो आणि ते ब्लँकेट पांघरायला घेतो. तितक्यात नंदिनी ब्लँकेट हिसकून घेते. अजिबात हात लावू नका, इथे आईस्क्रीम खात बसलाय आणि म्हणता थंडी आहे आणि खोटा ब्लॉग तयार करतात. तेव्हा जीवा म्हणतो अगं हे आईस्क्रीम माझं नाही याचं आहे. लगेच गुड्डूच्या हातात देतो. लगेच नंदिनी म्हणते खोटं बोलू नका, खोटं बोलण्यावरनं इतकं महाभारत झालं तरी तुम्हाला अजून खोट्याचाच हात धरायचा आहे. तेव्हा गुड्डू लगेच म्हणतो नंदिनी भाऊजी तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, जीवा भैयाने खोटं नव्हतं बोलायला पाहिजे. तर नंदिनी त्याचं पण ब्लँकेट लगे ओढून घेते. तर तसंच ब्लँकेट ओढल्यानंतर गुड्डू गोल गोल फिरतो, पडणार तितक्यात जीवा त्याला पकडतो आणि नंदिनी तिथून निघून जाते. तर दुसरीकडे काव्या अभ्यास करत बसलेली असते. नंतर ती बुक्स वगैरे ठेवून देते आणि म्हणते अरे बारा वाजले की, म्हणजे संक्रांत सुरू झाली आहे. आणि आता त्या बोक्याला जवळ घेते टॅडीला, त्याच्याशी गप्पा मारते. आज आपण गोड पोळ्या करूया, तिळाची वडी करूया आणि पार्थ देशमुखांना जे जे आवडतं ना ते सगळं करूया आणि पार्थ देशमुखांना दाखवून देऊया की त्यांची फिसकारलेली मांजर त्यांच्यावर किती प्रेम करते ते. आणि हे सगळं बोलणं पार्थ दरवाजात उभं राहून ऐकत असतो. तर दुसरीकडे जीवा व्हिडिओ तयार करत असतो आणि वरून नंदिनी पण त्याला बघते. नंतर ती पण फोनमध्ये बघते की नेमका जीवा काय करतोय. तेव्हा जीवा म्हणतो तुम्ही जेव्हा फॅमिलीबरोबर असाल तर पूर्ण वेळ फॅमिलीला द्या, कारण घरातल्या माणसांची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आपण बाहेर पडतो. मी सगळ्यांना खूप मिस करतोय. घरात पिठलं भाकर असताना पार्थ दादाबरोबर बाहेरून चिकन मागवणं मिस करतोय. उद्या मकर संक्रांत आहे. मी आणि माझा पार्थदादा टेरेसवर जाऊन दोघंही पतंग उडवायचो. मी छोट्या युगच्या हातात फिरकी बळजबरी द्यायचो आणि त्याचे छोटेसे बोट धारदार मांजाने कापले जायचे. त्यानंतर आई त्याच्या बोटांना हळद लावायची आणि परत आम्ही पतंग उडवायला मोकळे. हे सगळं मिस करतोय. जाता येता तोंडामध्ये कोंबलेला तिळगुळ सगळंच मिस करतोय. माझ्या घराला, घरच्यांना, सगळ्यांना मिस करतोय. आई, बाबा, दादा, मिथुनदा, युग तुम्ही जर सगळे माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हा सगळ्यांना मिस you to. चला तर मंडळी, भेटूया नंतर, गुड नाईट म्हणून व्हिडिओ कट करतो. तर तो स्वतःही खूप इमोशनल झालेला असतो आणि नंदिनी व्हिडिओ ऐकत असते म्हणून ती पण खूप इमोशनल झालेली असते, तिच्याही डोळ्यात पाणी असतं. दुसरीकडे सकाळ झालेली दाखवली आहे. तर जीवा मस्त ब्लॅक कुर्ता घाल स्वतःच्या घरी आलेला असतो आणि तो आधी दरवाजात उभा राहतो. नंतर तो नंदिनीला मध्ये बोलवतो, ये ना ये. त्यानंतर नंदिनी दाराजवळ येते. नंदिनी ब्लॅक साडीमध्ये खूपच छान दिसत असते प्रेक्षकांनो. ती दाराच्या बाहेर उभी असते तेव्हा जीवा तिला हात देतो, पण ती काही त्याच्या हातात हात देत नाही. नंतर जीवा म्हणतो, आता सोड ना चकाचक बाई, माझ्या सांगण्यावरून इथपर्यंत आलीस ना, तर आता सोड ना हा राग. तर नंदिनी जीवाच्या हातात हात न देता लगेच घरामध्ये गृहप्रवेश करते. मध्ये आल्यानंतर पूर्ण घराला ती अगदी प्रेमाने बघते. तेव्हा जीवा तिला म्हणतो, आपण आज इथे असं आलो आहे, घरात कोणालाच माहीत नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, स्वतःच्या घरी येताना कशाला कोणाला सांगायला पाहिजे. तेवढेच जिन्यावरून पार्थ आणि काव्या छान तयार होऊन आलेले असतात. पार्थनी ब्लॅक कुर्ता आणि काव्याने ब्लॅक कलरची साडी घातलेली असते. ते दोघं पण खूप छान दिसतात. ते चौघं पण एकमेकांकडे बघून खूप खुश होतात. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की चौघं पण एकमेकांना तिळगुळ वाटत असतात. त्याच वेळेला तिथे मालिनी काकू येतात आणि त्या म्हणतात, देवा सगळ्यांमधला अबोला हा मिटू दे रे देवा, तिळाची ऊब आणि गुळाचा गोडवा यांच्या नात्यातही येऊ दे. नंदिनी पार्थला म्हणत असते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा पार्थ पण म्हणतो, तुमचं नातंही या लाडवासारखं राहू द्या, एकमेकांना घट्ट चिकटलेलं. लगेच मालिनी काकू म्हणता, अगं त्याच्या पुढचा डायलॉग पार्थ आणि जीवा दोघंही बोलतात, काय गोड दिसतंय माझ्या सुना. तेव्हा मालिनी काकू लगेच म्हणतात, ए गधड्यांनो. आणि ते दोघं म्हणतात, आम्ही? मालिनी काकू म्हणतात, तुम्हीही गोड दिसताय. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया लग्नानंतर होईलच प्रेमच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला माझा आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye bye and take care.